प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रगती विद्यामंदिर कैलासवासी बॅरिस्टर टी के शेंडगे यांची जयंती उत्साहात साजरी. बेवनूर, तालुका जत येथील प्रगती विद्यामंदिरमध्ये महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था, सांगलीचे संस्थापक कैलासवासी बॅरिस्टर टी के शेंडगे यांची एकशे आठवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे यांनी यावेळी अध्यक्षपद भूषवले. संस्थेचे संचालक बॅरिस्टर यांचे पुतणे रवींद्रनाथ शेंडगे व अध्यक्ष मुख्याध्यापक गोपाल कांबळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झाल्यानंतर साहेबांच्या जीवनचरित्रावरती विद्यार्थी व शिक्षकांची भाषणे झाली. सहशिक्षक विठ्ठल शिंदे, ज्येष्ठ शिक्षक सदाशिव जाधव, संचालक रवींद्रनाथ शेंडगे यांनी मार्गदर्शनपर भाषणे केली. मुख्याध्यापक श्री कांबळे सर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. सदर सभेचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सौ मीनाक्षी गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी ज्येष्ठ शिक्षक तानाजी शिंदे यांनी आभार मानल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.